नमस्कार, स्वागत आहे आपल्या नटराज प्रॉपर्टीमध्ये. आज आपल्याकडं डीमार्टपासून अगदी दीड ते दोन किलोमीटर अंतरावरती एक चांगल्या Location वरती छोटासा प्लॉट विक्रीला आलेला आहे. तुम्ही बघू शकता, प्लॉटच्या आसपास चांगले अशा प्रकारचे घरं वगैरे तयार झालेले आहेत. या प्लॉटचं Location आहे हनुमंतवाडी ट्वेंटी ट्वेंटी कार साखर कारखान्याजवळ. या प्लॉटची दिशा आहे पूर्व दिशा. या प्लॉटची साईज आहे वीस बाय तेहतीस. टोटल सहाशे साठ स्क्वेअर फूटचा हा प्लॉट. प्लॉट समोरील रोड हे वीस फुटाचा आहे. मेन रोड पासून अतिशय जवळ असलेला हा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. प्रॉपर्टीचे Location आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. प्लॉट पासून गोलाई अगदी दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. डी मार्ट हे दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. प्रॉपर्टीचे कागदपत्र हे क्लिअर आहेत. मूळ मालकापर्यंतची लिंकिंग, सातबारा आठव या प्रकारे या प्लॉटचे डॉक्युमेंट आहेत. या प्लॉटची किंमत साडेपाच लाख रुपये सांगण्यात येत आहे. बैठकीमध्ये थोडेफार कमी होईल. ज्यांनी कुणाला हे प्रॉपर्टी पाहायचं आहे किंवा या संदर्भामध्ये अधिक माहिती घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून संपर्क करावा. अशाच प्रकारचे प्रॉपर्टीचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.